पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या जनसंज्ञापन विभागाच्या बातमीपत्रात मी राधिका जाधव आपले स्वागत करते. राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी राष्ट्रसेवेचे व्रत अंगीकारले आहे. वैभवशाली राष्ट्र बनवण्यासाठी युवकांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. त्याचबरोबर आता सोलापूर जिल्ह्यातील गावखेडे समृद्ध बनवण्यासाठी तरुणांनी योगदान द्यायला हवे, असे मत राज्याचे माजी मंत्री तथा सोलापूर दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केले. बुधवारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या 482 एकर परिसरात उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार साखळी शिबिराचे उद्घाटन आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर हे होते. या प्रसंगी प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, विद्यापीठ विकास प्रबोधिनीचे अभिजित पाटील, सिनेट सदस्य चन्नवीर बंकूर, सुदर्शन यादव, महेंद्र घागरे यांची प्रमुख उपस्थिती होती. राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत केले. आमदार देशमुख म्हणाले की कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी दरवर्षी 1 लाख वृक्ष लागवड करण्याचा घेतलेला ध्यास खूप कौतुकास्पद आहे. राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून हे कार्य घडत आहे, ही प्रशंसनीय बाब आहे. तरुणांनी समाज, देश विकासासाठी कार्य करावे, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या माध्यमातून पुढील 5 वर्षात 5 लाख वृक्ष लागवड करण्याचा संकल्प केल्याचे सांगितले. यंदा पहिल्या वर्षी 1 लाख वृक्ष लागवड करण्यात येणार असून त्यातील 50,000हून अधिक झाडे लावल्याचे त्यांनी सांगितले. यामध्ये आंबा, स्वीट मोहगणी, बांबू आदी फळझाडे तसेच औषधी वनस्पतींचा समावेश असल्याचेही त्यांनी सांगितले. या साखळी शिबिरात Hirachand Nemchand college, pharmacy college, Laxmibai Bhaurao Patil महिला महाविद्यालय, सिंहगड कॉलेज, DAV Velankar महाविद्यालयाचा समावेश आहे. 280 विद्यार्थी पुढील 7 दिवस विद्यापीठात वृक्षारोपण तसेच श्रमदान करणार आहेत. बातमीपत्र संपले. नमस्कार.